वारकरी मार्तंड मल्हारी मनात ठेवला बाजूला. टाचू मारून घोड्याला निघाला बालूच्या वाड्याला. टाचू मारून घोड्याला निघाला बालूच्या वाड्याला. टाचू मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला. टाचू मारून घोड्याला निघाला बाळूच्या वाड्याला. बहिणीच्या घरी आलो, बहिणीच्या घरी आलो, पण बहिणीच्या घरी कोणी दिसत नाही. कुठं गेले असतील, कुठं गेले असतील? आवाज देऊन पाहतो. माझा भाटवा 17 कामाचा असते. बहीण असेल घरी, आवाज देऊन पाहतो. बाई गा, बाई म्हटलं माझे बाई गा, बाई, बाई, बाई.
ओके my दादा रवी, का रे? किती हारून गेला, वारून गेला. जेवते किंवा नाही जेवते रे? राहते तुझी नाही आठवण करते. माझा भाऊ राहते कसा जेवण करते, उपाशी राहते. काय मा सांग, काहून काहून लहानसा तोंड केला, काहून रडून राहिला? काय आपत्ती आली तुझ्यावर? तुझी बहीण आहे, तुझी बहीण आहे, मला सांग.
फुटले हे नसीब माझे.
अरे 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 देवा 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 देवा, काहून असा बोलता रे? काय झालं मा? नाही, रडू नको, तू रडू नको.
आली अवदशा
कसं झालं?
माझ्या कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा, कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा.
अरे देवा,
फुटले नसीब माझे, आले अवदशा, कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा, कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा. फुटले नसीब माझे, आली अवदशा, माझ्या कर्माची कर्मरेषा, माझ्या कर्माची कर्मरेषा, कर्माची कर्मरेषा,
माझ्या बांधवा, माझ्या बांधवा, माझ्या दादा, माझ्या सोनुल्या, कोणती तुझ्यावर आपत्ती आली रे? काहून रडते मा, सांग मला, तुझी बहीण आहे.
पैसा पाणी नाही, पैसा पाणी नाही म्हणून सावकाराकडे गेलो. पाया लागला, पोटी लागला, विनवणी केली आणि कसं तरी करून कर्ज घेतलं ग. कर्ज घेतलं, पैसे आले, पैसे घेऊन बी बियाणे करून पेरणी केली. पीकही खूप सुंदर आलं, खूप सुंदर आलं. पाहून आनंद मावेनासा झाला. वाटलं माझे कालखंड, माझे दारिद्र्य आता दूर होतील या आनंदात. पण त्या निसर्गाचा कोप म्हणू की काय म्हणू, असा पाणी आला, असा पाणी आला, साराचा सारा पीक मातीत मिळून गेला.
अरे अरे देवा देवा, किती रे?
पीक मातीत मिळून गेला. बैलाची जोडी होती, दुबार पेरणी करतो म्हणलं, त्या बाबाच्या आजच्या बैलाच्या जोडीतला एक बैलही मरून गेला.
ओके मा, किती चांगली जोडी होती रे दादा.
आता बैलाच्या जोडीतला बैल भरू, दुबार पेरणी करू का त्या सावकाराचं कर्ज फेडू, काही कळत नाही, काही कळत नाही. आणि म्हणून तो सावकार चक्रावर चकरा मारते. सावकाराचं पैसे ते देणं होत नाही म्हणून तो बदनामी करते. हे बदनामी, हे बदनामी होण्यापेक्षा स्वाभिमानानं बदनाम, स्वाभिमान शून्यतेने जीवन जगणे म्हणतात. आणि म्हणून बदनाम होण्यापेक्षा वाटलं कुठेतरी जावं, आपला हा जीव संपावा, गळ्याला गळफास लावून आत्महत्या करून टाकावं असं वाटलं ग.
नाही, नाही, नाही दादा, तुझी बहीण हजर आहे, तुला काही कमी नाही होऊ देणार. तू आपला जीव घेशील, मी राखी कशी बांधणार? मी टीका कशी लावणार? तुझ्या मस्तकाला कोणाला ओवाळणार?
बाई, त्याच आशेने जीव द्यायला जात होतो, पण आज चित्र आले डोळ्याच्या समोर तुझे. म्हणलं माझ्या बहिणीचा एकुलता एक भाऊ, आणि म्हणून बाई, बाई, 10 बोटाची विनवणी करतो, तुझ्या चरणावर डोकं ठेवतो, माझ्या भिकेचा पदर तुझ्या समोर पसरतो माझे माय. नाही, तुले जर वाटत असन, तुले जर वाटत असन मी माझ्या भावाच्या घरी रक्षाबंधनले जावं आणि राखी बांधावं, तर त्या राखी बांधण्यासाठी तुला जर हा हात सही सलामत ठेवायचा असेल, दिवाळीच्या दिवशी येऊन प्रेमानं ओवाळून दोन दाणे अक्षदाचे लावावे असं जर वाटत असेल, तर त्या अक्षत लावण्यासाठी हा माझा मस्तक सही सलामत ठेवायचा असेल तर बाई, बाई, माझ्यासाठी नाही 1 लाख, नाही 1 लाख तर कमीत कमी 50,000 दे, मी तुझ्या पायाला.
दादा, का सांगू तुला रे? चांगलं झाला, आपला जीव नाही दिला, माझ्यापर्यंत आला. तुझी बहीण हजर आहे. कारण अरे, मायेची ममता बहीण भरून काढते रे. मायेची ममता बहीण भरून काढते. घाबरू नको दादा. रवी, पैसे तर नाही आहेत रे. त्या भांडेवाल्याच्या जमिनीचा सौदा केला, पण घाबरू नको, पैसे नाही आहेत. माझा मंगळसूत्र आहे, तो मंगळसूत्र घेऊन जा. विकजो नाही काही करजो, आपण आपला काम भागवजो. फिकर नको करू, माझा जीव आहे तोपर्यंत माझ्या सोनूला.
खरंच? ठीक आहे. नाही पैसे, एवढा मोठं मन करून, एवढा मोठा दगड आपल्या छातीवरती ठेवून ह्या भावासाठी, ह्या भावासाठी नाही पैसे, नाही पैसे तर मंगळसूत्र देण्याची हिंमत, हा प्रेम असतो बहीण भावाचा. ही माया, ही ममता नाही रे, नाही, नाही समजू शकत कोणी. जा, जा, तेवढं तरी कर, तेवढं तरी कर ह्या आपल्या भावासाठी. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरे में ये रोशनी क्या कमी है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरे में ये साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरे में ये रोशनी मिल रही है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरे में रोशनी मिल रही है, तेरा साथ है तो.
दादा, घे 5 तोळ्याचा मंगळसूत्र घे. तुझ्या जीवासाठी माझा जीव गेला तरी चालेल, पण मी तुला धक्का लागू देणार नाही. घाबरू नको, तू जे म्हणशील ते देणार. तुझ्या जीवासाठी काही कमी नाही रे. तुझा भाटवा मला मारल, माझा मर्डर करेल चालेल, पण मी तुला घाबरू देणार नाही, काही कमी होऊ देणार नाही.
नाही, नाही, माझ्यासाठी, माझ्यासाठी तू मार खाशील. आज फक्त थोड्या दिवसासाठी मला गरज आहे. अगं अशी समजू नको, मी सोना घेऊन आलो म्हणून मी काहीतरी परका होईल, दूर झालो, चालला जाईल, सोना घेऊन पळून जाईल. नाही, नाही, माझ्याच्यानं नाही जमलं, नाही जमलं. भीक मागीन, पतर पसरीन आणि तेवढ्याने जर नाही झालं, तेवढ्याने नाही झालं तर बाबाच्या हातची जे जागा आहे ते विकून टाकीन. पण तुझा पैसा, तुझा पैसा मी माझ्यासाठी तुला संकटात नाही, नाही भाई, नाही.
दादा, अरे बाबाच्या हातची जागा बरबाद नको करू रे, विकू नको माझ्या बंधवा. हा माझा मंगळसूत्र विकून टाक. तू घाबरू नको. तुझा भाटवा मारेल मला, मी सहन करीन, मी दुखलाही सहन करीन तुझ्या जीवासाठी. जा, जा, पण जागा तू गमवू नको, लई किमती जागा आहे दादा. जा माझा, जेवण खावण करत जा, फिकर नको करू तू, फिकर नको करू, जा.